नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
पार्थ पवार यांचा राज्यसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेची मुदत चार जुलै दोन हजार अठ्ठावीसला संपणार होती. मात्र ही जागा घेण्यापेक्षा पार्थ पवार यांना राज्यसभेची सहा वर्षाची पूर्ण टर्म असलेल्या जागेवर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर पार्थ पवार आणि जय पवार दोघंही राजकारणात आणखी सक्रिय होतील असा अंदाज होता. यापूर्वी या दोघांनी बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र आता अजित पवार यांच्या निधनामुळे या दोघांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी येऊन पडली आहे. एकीकडे सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री म्हणून राज्यात सूत्र सांभाळतील, तर जय पवार हे दिल्लीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधित्व करतील अशी शक्यता दिसत आहे. पक्षाच्या बैठकीत या संदर्भात पार्थ पवारांनी नेत्यांशी चर्चा केल्याची माहिती आहे.